बर्दापूर गाव जर तसं विचार केलं तर लातूरच्या जवळ बीड जिल्ह्याच्या टोकाचं गाव आणि जिल्हा परिषद गटाचं गाव. अगोदर लोकसभेला असं वाटलं की एकतर्फी झालं, पण पैशाचा पाऊस असा पडला असा पडला की जरा काही झटका बसला. आता या पालकमंत्र्याचा मतदारसंघ आहे. समोरच्या उमेदवाराबरोबर पालकमंत्री होते, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, उपमुख्यमंत्री होते, दोन दोन त्या स्वतः पालकमंत्री होत्या मागच्या काळात. देशाचे पंतप्रधान होते, देशाची सत्ता, राज्याची सत्ता, बीड जिल्ह्याची सत्ता. आणि माझ्यासोबत कोण होत? खासदार नाही, आमदार नाही, मंत्री नाही, मुख्यमंत्री नाही, उपमुख्यमंत्री नाही, कुणीच नाही, जिल्हा परिषद सदस्य सुद्धा नाही. मी स्वतःही जिल्हा परिषदचा सदस्य राहिलो नव्हतो, तरी माझ्या सर्व बहादर मावळ्याने, माझ्या माता भगिनीने सर्वांनी ताकदीने लढलात आणि ताकदीने लढून माझ्यासारख्या एक सर्वसाधारण शेतकऱ्याच्या मुलाला तुम्ही मताधिक्य दिलं, त्याबद्दल तुमचं सर्वांचं कौतुक केलं पाहिजे, सर्वांचा आभार मानलं पाहिजे. तसं हे गाव अठरा पगड जातीचं गाव आहे. अठरा पगड जातीचं गाव, सर्व जाती धर्मातून एवढे सर्वजण एकत्र आपण असताना, गुन्ह्या गोविंदानं नांदत असताना इथं वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं विष पेरायचं काम या मंडळींनी बऱ्याच वेळेस केलं. त्याचाच एक भाग म्हणून आपल्याला लोकसभेला या गावातून मताधिक्य कमी झालं, पण परिसरातून मताधिक्य जास्त आहे, त्याच्यामुळे काही काळजी करायची गरज नाही. मी तुम्हाला एकच सांगणार आहे, काम म्हणजे काय करायचं असतं. बीड जिल्ह्याचा खासदार झाल्याच्या नंतर मी ज्या ज्या गोष्टी काम करायला पाहिजे त्या गोष्टी करायचा प्रामाणिक प्रयत्न करतोय. आपण बऱ्याच गोष्टीला लक्ष देत नाही, कारण या पालकमंत्री महोदयाला आणि इथले आमदार या प्रतिनिधींना आपल्याकडे बघायला वेळच नाही. त्यांची पिलावळ आणि त्यांची सर्व या मतदारसंघात काम करताना दहशत निर्माण करायचं काम करतात, दहशतीचं काम. माझ्या सर्व आमच्या पोलीस बंधूंना, इथं असणाऱ्या आमच्या सर्व अधिकाऱ्यांना सुद्धा विनंती आहे, अरे बाबा हो, किती खोटे गुन्हे दाखल करणार आहात, आम्हालाच वाईट वाटायला, किती खोटे गुन्हे दाखल. परळी विधानसभा मतदारसंघाची इज्जत पार तुम्ही इसीला टांगायचं काम केलं, बीड जिल्ह्याची इज्जत तुम्ही पार महाराष्ट्राच्या इसीला टांगली. अरे तुम्हाला याचं उत्तर द्यावा लागेल. एखादा लोकप्रतिनिधीचा एखादा कारभारी एवढा कसा खालच्या स्तराचं वागू शकतो? काय स्वार्थ आहे की आमच्या स्वतःच्या घरातून पाय सुद्धा बाहेर टाकायचा अधिकार आम्हाला ठेवला नाही.
तुम्ही दररोज एक खोटा गुन्हा दाखल करता. सर्वात जास्त गुन्हे दाखल कुठं झाले असतील तर या परळी विधानसभा मतदारसंघातल्या पोलीस स्टेशनला झाले, बीड जिल्ह्यातल्या पोलीस स्टेशनला झाले. तीनशे सातचे गुन्हे, फायरिंगचे गुन्हे, तीनशे दोनचे गुन्हे, कुठेही फसवायचं, गांजा टाकायचा, काय टाकायचा, दाब दिला जातो, चंदनाचा गुन्हा डोकं खोटा दाखल करा म्हणलं जातं, काय काय केलं जातं आणि हराश करायचं आणि पब्लिकला वेठीस धरायचं काम आणि पाप या पालकमंत्र्याच्या सर्व पिलावळीने केलं. यांना जर आवरायचं असेल तर काय केलं पाहिजे, तर आपण सर्वांनी ताकदीने आदरणीय राजेसाहेब देशमुख यांच्या समोर उभं राहायला पाहिजे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी राजेसाहेब देशमुख यांना या विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी दिली. माझ्यासारख्या एका सर्वसाधारण कार्यकर्त्याला प्रस्थापिताच्या विरोधात विस्थापित म्हणून शेतकऱ्याच्या गोरगरिबाच्या एका मुलाला लोकसभेची उमेदवारी दिली. आदरणीय साहेबांनी उमेदवारी दिली, तुम्ही सर्वांनी डोक्यावर घेतलं आणि या बीड जिल्ह्याचं खासदार केलं. काय काय नाटकं केले. आज सुद्धा आदरणीय भाऊंना उमेदवारी दिली आणि तुम्हाला आमदार करायचंय ही जिम्मेदारी आदरणीय पवार साहेबांनी तुमच्यावर दिली. त्याच्यामुळे तुम्ही येणाऱ्या वीस तारखेला आदरणीय भाऊंना मतदान करायची विनंती मी तुम्हाला करायला आलो. बऱ्याच गोष्टी आहेत, शेतकऱ्यांचा, शेतमजुराचा, कष्टकऱ्यांचा, आमच्या व्यावसायिकांचा कुठला तरी प्रश्न आदरणीय पालकमंत्री महोदय तुम्ही मिटवला. गेले कित्येक वर्षे या मतदारसंघात तुम्ही काम करताय, लोकांनी तुम्हाला पहिल्यांदाच या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करायची संधी दिली. संधीचं सोनं करायचं सोडून तुम्ही संधीची राख रांगोळी करून आमच्या मतदारसंघातील बऱ्याच लोकांचे संसाराची राख रांगोळी करायचं काम केलं. साहेब, तुम्ही जरा तरी लाजा किंवा जरा तुम्हाला माहित नाही असं दाखवताय, असं कसं माहित नाही? आता माझ्याकडे बी पी आहेत, माझ्याकडे बी काम करणारे लोक आहेत, काही मत माझ्या परस्पर करतो कोणी काही? इकडं लोकांना दाखवायचं की मला काही माहीतच नाही आणि रातचंच गुन्हे. आम्ही झोपेत असताना आम्हाला माहित असतं, आनंदाने आम्ही जेवण केलं, आमच्या घरची भाकरी खाल्ली, आम्ही घरात झोपलोय, पहाटे चारलाच येतो. काय दरोडेखोर आहे आम्ही, आम्ही चोर आहे, आम्ही डाकू टाकतोय, पण पहाटे चारलाच पोलीस येतोय, दहा डोळा येते. अरे पोलीस भाऊ, तू सुद्धा एक साधा मानवच आहे. पुन्हा ही सत्ता गेल्यानंतर हेच लोक तुमच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करू शकतात, याचं सुद्धा भान ठेवा. बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून संविधानिक पदावर असल्यानंतर विचार करून बोलावं लागेल, पण माझा अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सर्वांना विनंती आहे, बाबा तुम्ही जेवढं केलंय तेवढं बस करा, आता तरी जास्त काही थांबवा. आणि याद राखा, जर तुम्ही माझ्या लोकांवर खुने गुन्हे दाखल करताल तर तुमच्या पोलीस स्टेशनच्या दारात येऊन खासदार बसाल, मी घाबरायची गरज नाही, कारण मला संरक्षण देणं सुद्धा तुमची जबाबदारी.
त्याच्यामुळे सर्वांनी या भयमुक्त वातावरण झालं पाहिजे या मतदारसंघाचं. किती भयभीत वातावरण आहे. आमच्या माता भगिनीला खुला श्वास करता येत नाही, आमच्या तरुणांना मोकळं फिरता येत नाही. तुम्ही लोकशाही जिवंत ठेवली नाही, लोकशाहीला गाडायचं काम तुम्ही केलंय. त्याची लोकशाही जिवंत ठेवायची याच्यासाठी आदरणीय राजेसाहेब देशमुख यांना आपल्याला मतदान करायचंय. आणि या भागामध्ये विविध जातीचे, विविध धर्माचे लोक आहेत. काय वाद लावला लोकसभेला, ओबीसी विरुद्ध मराठा, ओबीसी विरुद्ध ओपन, आणि काय काय नाटकं करून नाटकं करून एका एका गावात काय काय दिलं. आणि त्याच्यामुळं थोडा मताचा टक्का घसरला असं आपल्याला वाटलं, पण असं काही नसताना तुम्हाला सर्वांना सांगायचं की हा वाद स्वतःच्या स्वार्थासाठी होता असं तुम्हाला सांगायला मी कधीही कमी पडणार नाही. स्वतःचा स्वार्थ असा होता की काम काही नाही, आपलं दाखवायला काही नाही, आपल्या काळात राहा आणि जातीयतेवर निवडणूक न्या म्हणजे आपला फायदा होईल, अशा पद्धतीचं काम या महाशयाने केलं. त्याच्यामुळं आपण कुठं काही चिंता करायची नाही, आपण घाबरायचं नाही. आपली आपण जातीवादी नाव ह्यांचे नेते मंडळी देशातून येतात, ते काय म्हणतात, भटेंगे तो कटेंगे. काय पुन्हा इथले नेते म्हणतात आम्ही त्यांना सहमती नाही. राष्ट्रवादीचे नेते म्हणतात आमची त्यांना सहमती नाही. त्याच्यावर भाजपचा उपमुख्यमंत्री म्हणतो, म्हणजे राष्ट्रवादीचा उपमुख्यमंत्री म्हणतो आमची त्यांना सहमती नाहीये. भाजपचा उपमुख्यमंत्री म्हणतो की ज्या बोललेल्या आपल्या इथल्या नेत्या आहेत आणि जे बोललेले उपमुख्यमंत्री आहेत त्यांचा काहीतरी गैरसमज झालाय, असं काही नाही, आमची भावना बटेंगे तर बटेंगेच. हा, अरे महाराष्ट्रात राहताय, सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये साधू संतांची भूमी या महाराष्ट्रात आहे. या महाराष्ट्रामध्ये असे वाक्य तुमच्या तोंडून येतात आणि तुम्ही वेगळ्या वेगळ्या भूमिका असतात. तुमच्यात किती गट आहेत हेच मला कळणार. तुमचं पक्षाचं तरी एकमत ठेवा, पण नाही. या जिल्ह्यामध्ये इकडे महायुती, आष्टीत गेलं की लढाई. किती नाटकं करताय, किती नाटकाचं या जिल्ह्यातच हे समीकरण आहे. म्हणजे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने वेगळे वेगळे ट्रॅक करायचं, वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आक्रमण करायचं आणि काय करायचं तर या मंडळींना फक्त जिंकायचं, सत्ता घ्यायची, पदावर बसायचं, तुमच्या आमच्या संसाराचं काही देणं घेणं नाही. माझ्या या बीड जिल्ह्यामधील शेतकरी, या परळी विधानसभा मतदारसंघातील शेतकरी, आज सर्वजण ग्रामीण भागातले लोक आहेत. आपण ग्रामीण भागाचा कणा काय असतो तो ते शेतकरी असतो आणि शेतकरी केंद्रबिंदू मानून जर काम केलं तरच त्याचं राजकारण टिकतं असं मानणारा मी कार्यकर्ता. या शेतकऱ्यासाठी काय केलं त्या केंद्र सरकारने, राज्य सरकारने एक तरी धोरण शेतकऱ्याच्या हिताचं आणलं, माझ्या महिलांच्या हिताचं आणलंय, आज माझ्या तरुणांच्या हाताला काम दिलंय.
काहीच नाही. शेतकऱ्यासाठी शेतमालाला भाव मिळावा म्हणून दोन हजार चौदाला हे दिंडी काढून फिरत होते देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे सर्व पिलावळ. टाळ गळ्यात घातला, अष्टगंध लावला, जणूक वाटलंय खरेच वारकरी आहेत, पण ही ढोंगी वारकरी म्हणून फिरत होते. त्यावेळेस सांगत होते कापसाला आठ हजार दहा हजार भाव मिळाला पाहिजे, सोयाबीनला आठ हजार भाव मिळाला पाहिजे, तुरीला नऊ हजार भाव मिळाला पाहिजे, हरभऱ्याला नऊ हजार भाव मिळाला पाहिजे. आज गेली दहा वर्षापासून तुमचं सरकार दिल्लीत आहे, आज इथे गल्ली टू दिल्ली तुमची सत्ता आहे. दहा वर्षात आमच्या शेतीमालाचे भाव कमी होतात. आज सोयाबीनचा भाव काय? सदोतीसशे, अडोतीसशे, चार हजार. आणि तुम्ही त्यावेळेस बोंबलत होतात की सात हजार भाव असताना दहा हजार झाला पाहिजे. आज काय झालं? दहा वर्षात किंमत कमी झाली का जास्त झाली? तर शेतकऱ्याच्या शेतमालाचे भाव कमी झाले. आज सोयाबीन आपल्याकडे, सोयाबीनचं शासनानं सांगितलं की आमचा हमी भाव चार हजार आठशे ब्याण्णव रुपये. आणि एक तरी खरेदी केंद्र चालू करा पालकमंत्री महोदय, तुमच्या चरणी आम्ही दंडवत घालतो. माझ्या शेतकऱ्याचं सोयाबीन घरात आहे, त्याला चार हजार आणि अडतीसशे विकावं लागायले. तुम्ही एखादं खरेदी विक्री संघ मार्फत एखादं खरेदी केंद्र या जिल्ह्यात चालू करा. जर चालू केलं तर खरंच तुमचं कौतुक. एक सुद्धा नाही. काय करता? शेतकऱ्यांना तुम्हाला जिवंतच ठेवायचं नाही. पण जाऊ देत, शेतकऱ्यासाठी तुमचं दुर्लक्ष असं समजू, व्यावसायिक म्हणून एखादा उद्योग. साहेब तुम्ही दरडोई उत्पन्न वाढवायची भाषा प्रत्येक वेळेस करता, एखादा तरी उद्योग तुम्ही या मतदारसंघात आणला असेल तर मला सांगा, आम्ही राजकारणातून माघार घेऊ. आणली एखादी एमआयडीसी, बरं जाऊ द्या दुसरं, तुम्हाला या मतदारसंघामध्ये तरी एखादी एमआयडीसी चालू करता आली, जिल्ह्यात नाही असू द्या. परळी विधानसभेत केली का हो? एक एमआयडीसी नाही. आणि तुम्ही जाऊन पुण्याला बैठका घेता. अरे माझ्या इथल्या बीड जिल्ह्यातल्या या परळी विधानसभा मतदारसंघाच्या लोकांना, तरुणांना हाताला काम नाही म्हणून पुणे मुंबईला जावं लागतंय आणि तिथं त्यांची उपजीविका भागवावं लागते. याच्यासाठी तुम्ही कधी काम करणार याचं उत्तर जनतेला द्या साहेब. आले इलेक्शन की फक्त पैसा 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 आणि दादागिरी दहशत ही कुठंतरी बदलली पाहिजे साहेब. तुम्ही कधीतरी चांगलं काम करणार आहात हे सुद्धा लोकांना सांगितलं पाहिजे. आमचा निवडणुकीमध्ये अजेंडा काय, तर शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव देऊ. आमचा जे सर्व गोष्टीतून आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या बाजूचे काम करणारे महाविकास आघाडीचा जो जाहीरनामा आहे, या जाहीरनाम्यामध्ये सुद्धा आम्ही सांगितलं की शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी करू, तीन लाखापर्यंत कर्ज मोफत देऊ.
तुम्ही तर कर्जमाफीचा पाठ्याबळ वाजवला तुमच्या सरकारनं. एवढंच नाही तर आम्ही सांगितलं की तरुणाच्या हाताला काम देऊ. माझ्या महिलांसाठी लाडकी बहीण योजना यांनी चालू केली. आम्ही आता सांगितलं की लाडक्या बहीण योजनेमध्ये आमचं सरकार आल्यानंतर आम्ही तीन हजार रुपये त्यांना वेतन देऊ. तुम्ही दीड हजार दिले. एवढाच नाही, आम्ही सांगितलं की आमच्या तरुणांना तुम्ही जसं महिलांना माझ्या यांना दिलं तसं आमच्या तरुणांना युवकांच्या सुद्धा बेरोजगार युवकांना चार हजार रुपये महिना टायपांड देऊ आणि ते परमनंट देऊ. आम्ही बंद करणार नाही. तुम्ही सहा महिन्याचं चॉकलेट दाखवलं इलेक्शन पुरतं आणि तुम्हाला खरंच आमच्या भगिनीवर प्रेम होतं तर तुम्ही हे कधीच योजना चालू करायची. निवडणुकीत जेव्हा लोकसभेला झटका बसला, आमच्या बहिणींनी, आमच्या शेतकऱ्यांनी, आमच्या तरुणांनी तुम्हाला जवा चारी मुंड्या चित केलंय आणि पार टांगलं उलट की तुम्हाला जाग आली आणि कळालं की आता आमच्या बहिणींना आम्ही पगार देऊ. तुमचं स्वागत आहे, आनंद आहे आम्हाला दिला, त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही. सर्व गोष्टीत तुम्ही चांगलं काम केलंय. मला बोलायसारखे भरपूर मुद्दे आहेत, पण मी तुम्हाला एकच सांगणार आहे, या गावच्या बाबतीत, विकासाच्या बाबतीत एवढ्या गोष्टी आताच आमच्या पूजातान मॅडमनी सांगितलं, पप्पा एक करके जाओ. अरे या गावामध्ये शौचालय नाही, एवढं मोठं गाव आहे, एवढं मोठं हे सगळं. इथल्या राजकर्ते मंडळींना सुद्धा माझी विनंती आहे की ज्यांनी ज्यांनी या मतदारसंघामध्ये नेतृत्व केलं त्यांना माझी सर्वांना विनंती आहे की तुम्ही चाळीस वर्षात या गावाला पारतंत्र्याच्या बाहेर काढू शकला नाही. मी मात्र खासदार झालोय, तुम्हाला शब्द देतो की या इथं शौचालय बांधून देणार मी विधान लोकसभेला सांगितलं होतं आणि येणाऱ्या एक वर्षाच्या आत तुम्हाला शौचालय बांधून देतो असा शब्द देतो. तुम्ही आमदार तर करणारच आहे, आमदार आमदारांना आणखी काही कामं मागायचे ते कामं करू, या सर्व गोष्टी आपण करू. या गावामध्ये एवढं बाजारपेठेचं गाव आहे, बस स्टँड नाही. हा किती पैसे तुम्ही कुठे कुठे वाटले? पाच पाच कोटी वर्षाला नुसता निधी आहे आमदार फंड, आणि पाचशे पाचशे कोटी या मतदारसंघाचे तुम्ही बजेट, आणि काय काय पैसे कागदावरच उचलले. मार्केट नाही. एवढं मोठं गाव, साडेपाच हजार पाच हजार मतदानाचं, दहा हजार लोकसंख्येचं गाव, आमच्या बीड जिल्ह्याचं हे शेवटचं टोक आणि आमचं नाक असणार हे गाव, इथं मार्केट तुम्ही उपलब्ध करून दिला नाही. काय केलं? आमचा आमदार निवडून द्या, आम्ही तुम्हाला मार्केट बांधून देतो, मार्केट करतो असा शब्द देतो. या या गावामध्ये बाजार भरायला जागा नाही. बाजार, अरे एवढी मोठी जागा, शासकीय जागा उपलब्ध करून द्या. तुमचे ताकद आहे, कृषी मंत्री आहात तुम्ही, काय काय आहात. या मोठ्या गावाला एखादा बाजार, परिसरातल्या लोकांना एवढं आपलं जिल्हा परिषद गटाचं प्रमुख गाव आहे, इथं बाजार सुद्धा भरायला जागा नाही. तुम्ही आमदार द्या, मी बाजाराला जागा द्यायचं काम आम्ही करू. तुम्हाला सर्वांना सांगतो, काम म्हणजे काम, काम काय असतंय. बरेच जण म्हणतात खासदारानं काम काय केलं. मी तुम्हाला एक उदाहरण सांगणार आहे, माझ्या वाणीला पूर्ण विराम देणार आहे. बघा, या गावच्याच एक महिला ज्यांना आजारानं छळलं होतं, ज्यांना आजार झाला होता ते आमच्या सो अनुपांताई योगेश करपुडे यांना आजार झाला. माझ्या प्रयत्नातून माझ्या पत्रावर त्यांना तीन लाख रुपयाचा हप्ता मिळाला. तीन लाख रुपयाचा हप्ता आणखी दुसरा नंतर पडेल. सहा लाख रुपये त्या माझ्या बहिणीला मिळवून द्यायचं काम तुमच्या सर्वांच्या आशीर्वादावर मला खासदार केल्यानंतर झालं. हे खासदाराचं काम नाही, खासदारानं केलं नाही. मग तुम्ही खासदारानं काय केलं म्हणून विचारता विनाकारण आणि पुन्हा जाती धर्मावर येता. कोण्या जातीचा कोण्या धर्माचा हा विषय नाही, माणूस या बीड जिल्ह्यातला या सर्वांचा लोकप्रतिनिधी म्हणून माझी जिम्मेदारी जी आहे ती मी पार पाडल, एवढंच तुम्हाला सांगतो. आणि बाकीचाही गप्पा न आणता या भागातल्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध राहू. या भागामध्ये, या गावामध्ये आता बघा ऊस लागवड पाऊस चांगला झाला, शेतकऱ्याच्या बाबतीत ऊसाची लागवड झाली, ऊसाची लागवड होईल. एवढं सगळं झाल्याच्या नंतर पुढच्या वर्षी ऊसाची चेंज होणार. मग ह्या आपला ऊस कुठे घालायचा? ह्यांच्या बंद कारखान्यात घालायचा, इथल्या विकलेल्या कारखान्याला घालायचा, का इकडून हिनीच घ्यायला त्याला घालायचा, का तिकडे अंबाजोगाई बंद घातला त्याला करायचा? तुम्हाला सर्वांना इथून मागच्या काळात सुद्धा ऊस तुमचा नेलाय का नाही? खरं सांगा बरं का, जे माझ्या लोकसभेच्या निवडणुकीला माझ्या विरोधात होते त्यांचा सुद्धा नेलाय, नेलाय का नाही? हा. आणि आता सुद्धा जे विरोधात असतील त्यांचा सुद्धा नेणार आहे. आजचा सुद्धा तुम्ही राजकीय विरोध केला पण आम्ही ऊस न्यायला शेतकऱ्याला विरोध करणार नाही. पण माझी हात जोडून विनंती आहे की तुम्ही पुढच्या काळामध्ये ऊसाचं राजकारण कोणाला करू देणार नाही. आपण सर्वजण मिळून ताकदीनं या उमेदवाराच्या बरोबर राहा. मी तुमच्या सर्व शेतकऱ्यांच्या शेत प्रश्नाच्या, युवकाच्या प्रश्नाला हात घालून तुमच्या सोबत राहील. आणि तुम्ही ऊसासाठी घाबरू नका, भयभूत वातावरणात राहायची गरज नाही. कारखाना तुमचा आहे, मी तुमचा आहे, त्याच्यामुळे ऊस नेणं ही माझी जबाबदारी, त्याच्यात काही भ्यायची गरज नाही. एवढंच सांगतो, येणाऱ्या वीस तारखेला तुमचं आमचं सर्वांचं चिन्ह आहे. आदरणीय पवार साहेबांनी विश्वास देऊन आपण जे त्यांच्यावर विश्वास ठेवून आपल्याला मतदान करायचंय. पवार साहेब त्यांच्यातच आपल्याला राजेसाहेब बहुमती बघायचंय. आणि पवार साहेबांच्या तुतारी भोंकणाऱ्या माणसाच्या या चिन्हासमोरचं बटन दाबून तुम्ही आदरणीय राजेसाहेब देशमुख यांना मतदान करावं हीच विनंती करायला आलोय. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय भारत. पुढे जायला परवानगी मागतो.